काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे शिष्योत्तम परमपूज्य श्री केशवराव बेलसरे तथा बाबा बेलसरे यांच्या दृढ निश्चयात्मक साधन व संपूर्ण समर्पण या पैलूंनी ओतप्रोत आनंदसाधना या आत्मचरित्रात्मक साधन वृत्तांताचे वाचन करणार आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य बाबा सांगतात, साधन मार्गात मी 3 पायऱ्या चढून चौथ्या पायरीवर आहे. पहिली पायरी, माझे वडील व आजोबा दोघेही अत्यंत आस्तिक होते. श्री देवमामलेदार यांनी दोघांना श्रीरामाची उपासना दिली होती. दोघेही नित्य उपासना करीत. तसेच दोघांचे नियमाने नामस्मरण होत असे. त्यांचे पाहून लहानपणापासून माझ्या नामस्मरणास आरंभ झाला. प्रथम बरीच वर्षे मी श्रीराम असा जप केला. मध्येच काही महिने त्याच्या जोडीला मी ओंकाराचा जप केला. पण वयाच्या 20व्या वर्षी श्री सद्गुरूंचे मार्गदर्शन मला सुरू झाले आणि तेव्हापासून मात्र श्रीराम जयराम जय जय राम या त्यांनी दिलेल्या तारक मंत्राचा जप मी करतो. अगदी सुरुवातीला माझे नामस्मरण सकाम होते. नेहमीच्या व्यवहारात जे आपल्याला लागते ते भगवंताने पुरवावे असे माझ्या मनात जरी आले नाही तरी आपले गाऱ्हाणे भगवंतापर्यंत नक्की पोहोचावे म्हणून मी त्याचे नामस्मरण करी. आपल्या जीवनात मोठ्या अडचणी जेव्हा येतात तेव्हा त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग काही दिसत नाही. अशा प्रसंगी भगवंताने आपणास योग्य मार्गदर्शन करावे व शक्य तर मदत करावी म्हणून रोज आपण त्याचे नामस्मरण करावे ही माझी भावना होती. तारक मंत्राचा 13 कोटी जप केला की राम भेटतो असे वडिलांच्या तोंडून मी ऐकले होते. त्याचे गणित करून मी असे ठरवले की आपल्या वयाच्या 45 वर्षापर्यंत 13 कोटींची संख्या आपण पूर्ण करायची. संख्या पूर्ण झाली की रामभेट होणारच, म्हणजे मग एकदाची कटकट मिटेल.
राम भेटेल म्हणजे काय होईल आणि कटकट मिटेल म्हणजे काय होईल याची काहीच कल्पना नव्हती. रोज नियमाने मी 5000 जप करी व संख्येचा हिशोब अगदी बरोबर ठेवी. त्यावेळी सशस्त्र क्रांतीचे वेड माझ्या डोक्यात होते. एकदा पक्षी मारण्याची एक छोटी सेकंडहँड बंदूक मी 3 रुपयांना विकत आणली. चांगली घासून पुसून तिला चकचकीत केली, पण रोज स्नान झाल्यावर श्रीरामनामाच्या 10,000 जपाने तिला अभिमंत्रित करायचा क्रम मी सुरू केला. ते शस्त्र सिद्ध व्हावे हा माझा हेतू होता. इतर वेळी ती अंथरुणात लपवून ठेवलेली असे. काहीतरी घोटाळा होऊन एक दिवस बंदूक वडिलांच्या हाती लागली. त्यांनी तिचा घोडा जोराने ओढला तर पुढची नळीच साच्यातून निसटली. मला 2-4 शिव्या देऊन त्यांनी ती फेकून दिली. त्यावेळच्या माझ्या खुळचट कल्पनांचे आज माझे मलाच हसू येते. व्यवहारातील प्रश्न व्यवहारी मार्गानेच सोडवायचे असतात. त्याऐवजी भगवंताच्या नामाने ते सोडवण्याचा व्यर्थ प्रयत्न मी करत होतो. आता नामस्मरणाच्या अभ्यासातील दुसरी पायरी. पुढे लवकरच मला श्री सद्गुरूंचे मार्गदर्शन लाभले. प्रपंचातील क्षुल्लक प्रसंगापायी नाम खर्च करणे म्हणजे कामधेनूच्या बदली गाढव घेण्यासारखे आहे, हा त्यांचा दृष्टिकोन मला पटला व आवडला. त्याच सुमारास श्री तुकारामांच्या गाथेचा माझा अभ्यास चालू झाला होता. त्यांचे सांगणे असे की भगवंत आनंदस्वरूप असल्यामुळे त्याच्यापाशी दुःखाची वार्ता नाही. आपल्या जीवनातील दुःख नाहीसे होऊन आपले मन समाधान पावण्यासाठी आपल्याला भगवंत पाहिजे. त्याला आपलासा करून घेण्यासाठी नामासारखा अन्य उपाय नाही. माझ्या नामस्मरणाच्या अभ्यासातील ही दुसरी पायरी होय. या पायरीवर जवळजवळ 14 वर्षे मी राहिलो. आपण नामस्मरण केल्याशिवाय भगवंत प्रसन्न होणार नाही, म्हणून अगदी नियमाने त्याचे नामस्मरण करायला हवे, या भावनेने मी रोज जप करी. सकाळी, संध्याकाळी व रात्री मिळून माझा रोज 5 ते 6 हजार जप होई. काही कारणाने एखाद्या दिवशी संख्या कमी झाली तर दुसऱ्या दिवशी राहिलेला जप मी भरून काढी. 2-3 वर्षे असा जप झाल्यावर तोंड बंद ठेवून नाम घेण्याची युक्ती साधली. ओठ बंद असले तरी जीभ हलायची, पण काही वेळा जीभ न हलता केवळ घशामध्ये हालचाल झालेली समजायची. असो. साधकहो, नामस्मरणाचा अभ्यास चालू असताना परमपूज्य बाबांना कंटाळा ही पहिली अडचण आली. ती त्यांनी कशी सोडवली हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.